नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो कराड येथे आणि येथे आमदार केसरी असं भव्य दिव्य मैदान पार पडलेलं आणि या मैदानाचा गुलालाचा मानकरी हिंदकेसरी रोमन, तर याची आज आपण मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्ते.
कसं काय नियोजन ठरलेलं आजचं काय?
5-6 दिवस झालं नियोजन झालं, कारण सरदार आजारी असल्यामुळे आम्ही ही गाडी आणायची ठरवली, कारण इथे एक शाना बैल पाहिजे दोन्ही साईड सांभाळणारा, म्हणून सासवडचा भांडवलकरांचा बादल आणि रोमन आज गाडी पळाली.
गाडीला गटाला ड्रायव्हर कोण होता काय?
गटाला आपा ड्रायव्हर कारुंडे, शेमील तिन्ही फेऱ्या आपा ड्रायव्हर कारुंडे यांनीच गाडी आणली, कारण बादल त्यांना जास्त पळतो म्हणून.
आणि बारीक ड्रायव्हरांविषयी काय सांगाल?
नाही, बारीक ड्रायव्हर पण आपले ड्रायव्हर आहेत, पण कसं आहे, सगळं सामंजस्यपणानं केलं तर सगळ्या गोष्टी साध्य होतील. कारण प्रत्येक आता तो काय ड्रायव्हर, तो काय बैल त्यांनी कधी हाणलेला नाही आणि रोमन पण आपा ड्रायव्हरने कधी आणला नव्हता, पण बैल त्यांना आपा ड्रायव्हरला तो जास्त पळतो म्हणून आज आपा ड्रायव्हर कारुंड्याची बसली.
आज रोमन कसा पडला काय?
रोमन एक नंबर पळाला, गटाला उजवीनं पळाला आणि डावीला सेमी आणि फायनलला डावीनं पळाला.
सीमेला पण सुट्टा निकाल घेतला काय?
सेमीला सुट्टा निकाल घेतला. एवढा सुट्टा निकाल कुठल्याच सेमीत झाला नाही, एवढा सुट्टा निकाल घेतला. कारण आम्हाला गॅरंटीच होती की 3 नंबर तास जिथं आलं तिथं गाडी आमची लागते, कोण कितीही पळून दे, एवढा विश्वास आहे आमच्या बैलांच्या आमचा.
काय सांग? म्हणजे रोमन घरनं येतानाच तुम्हाला
नाही नाही, 100% घरनं येताना म्हणजे नियोजनच असं करायचं की जिथं गेलं की तिथनं मोकळं यायचं, घरी जायचं नाही.
एक सेवागिरी महाराजांचा आशीर्वादच म्हणायला.
सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद तर आमच्या पाठीची कायम राहणार, त्यांच्या आशीर्वादामुळे तर हे सगळं साध्य होतं.
बादल विषयी काय सांगाल आज कसं?
बादल बैल एकच नंबर आहे. बकासूर जसा आहे दोन्ही साईड सांभाळणार, तसा बादल सुद्धा दोन्ही साईड सांभाळणार. पब्लिकनं पळायचं म्हणजे जोक नाही. आणि फायनलला एक नंबर फाटीनं गाडी पळाली. एक म्हणजे आमचं मन समाधानच केलं गाडीनं की आम्हाला 1, 2, 3 नंबर होणार माहित होतं, पण आमची गाडी जर एक फाटी आत असती तर आम्ही आमच्या गाडीने एक नंबर केला असता.
म्हणजे फायनलला तुमची गाडी पब्लिकला लागलेली.
हा, पब्लिकला एक नंबर फाटीला आली, पब्लिक वरनं पळाली तरी सुद्धा आम्ही 2 नंबर केला. आज चांगले चांगले होते.
काय टॉपच्या गाड्याच रोमन आता हे केलं, 2 नंबर केलं.
दोन नंबर केला, हो.
काय सांगितलं विषय?
नाही, आम्हाला गॅरंटी होती की आम्ही 1, 2, 3 नंबरात राहणारच, पण एक नंबरचं कसं पब्लिकवर पळायचं म्हणजे जोक नाही. पब्लिक काय कुठलं कुणालाही ऐकत नाही, पुढं पुढंच येत होती, फाटीत पूर्ण पब्लिक होतं.
एक नंबर जे केलाय ते पण आदत वासरू आहे त्याविषयी?
हो, ते आदत वासरू, त्यांची गाडी चांगलीच पळाली आणि सगळ्यात त्यांचं लक स्टार, आमचं जसं पुसेगावला होतं आम्ही मधून पळालो, तर त्यांचं पण लक स्टार होतं. आज 3 नंबर फाटीनं त्यांची गाडी शेवटपर्यंत पळाली, गट सेमी आणि फायनलला.
आणि आपला बैल दुसरा असून ओपनला टक्कर दिली आज.
हो, दुसरा असून ओपनला टक्कर नाही, ओपनला पळायचं काय विषय नाही, आम्ही मोठे मोठे अड्डे करणार इथून पुढे पण, आणि नियोजन एक नंबरच असणार.
आता कुठल्या अड्ड्यात दिसणार आहे काय रोमन काय सांग?
आता नाही, आता ते उद्या उद्या कळणार कोणता अड्डा करायचा, कोणता अड्डा मोठा.
म्हणजे नियोजन कोण करणार आहे? म्हणजे तुम्ही करणार आहे का बारीक ड्रायव्हर करणार आहे काय?
मी नाही, बारीक ड्रायव्हर असून आम्ही आज सगळी एकच आहे, असं काय नसते आमच्यात. हा हे नाही करायचे, सगळ्यांचं एकमत होतं, बैठक बसतील त्यानंतरच फोनवरनं सगळी चर्चा झाल्यानंतर.
धन्यवाद आता तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
कसं काय नियोजन ठरलेलं आजचं काय?
नियोजनचं काय, शेठचा फोन 2 दिवस येत होता, पण आमची गाडी फोडायचं का नाही हा विषय चालला होता. पण आपलं परत सरदारला जरा बसूनच ठेवायचा होता, थोडा ही नव्हता, फ्रेश नव्हता, त्यामुळं या दोन्ही साईड बैल बाहेर नाही, व्हिडिओ वगैरे टाकली आम्हाला. शेठ म्हणजे गाडी चांगली पळ म्हणून झाले नियोजन.
गाडी गटाला वगैरे कशी पडली काय?
गटाला गाडी उलट्या खांद्यावर झाली होती आपली तशी, पण त्यांचा बैल दोन्ही साईडला असल्यामुळे चाललं, काय अडचण नाही आली. रोमन उजवीला आणला आणि बादल डावीला.
आणि सेमीला पण सुट्टा निकाल घेतला का?
हा, सेमीला काय सवय खांद्यावर 3 नंबर फाटी आली, चांगली पळाली गाडी, सुट्टा निकाल झाला.
आणि फायनलला कडन हा, तेच की कडन पळून 2 नंबर केला.
फायनलला एक नंबर तास आला. 2 नंबर केला.
काय सांगाल त्याविषयी?
अगदी आनंदी आहे मी, काय अडचण, खुश आहे. कडनं 2 नंबर केला म्हणजे आम्हाला भरपूर एक नंबर केल्यासारखा आहे.
आणि सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या त्या फायनल मध्ये, त्यात 2 नंबर केलाय, काय सांगाल त्याविषयी?
हो. गाड्या तर सगळ्या टॉपच्याच होत्या आत, पण आपलं दोन्ही मालक समजूतदार लागल्यामुळे गाडीचं नियोजन चांगलं झालं. कुठली काही म्हणजे तक्रार नाही एकमेका मालकांची, आपल्या सगळ्यांच्या नियोजनावर गाडी आणली.
आणि आता ही गाडी परत कधी पाहताना दिसणार आहे काय?
आता बघा कुठलं जरा मोठं मैदान किंवा गॅपवर थोडं.
साधारण किती दिवसाचा गॅप असणार आहे काय?
तरी पण एक 15 दिवस कमीत कमी.
दादा, काय सांगाल आज बादलच्या पळाविषयी?
बादल एक नंबर पडला, पहिला जुन्या पद्धती पडला. जुना आमच्या पब्लिकने एकच नंबर करायचा बादल दोन्ही कान कडनी लागली की आम्ही एकच नंबर फिक्स धरतो. तसा आज 2 नंबर झाला. चांगल्या अपेक्षा पूर्ण केली बादलने, भरपूर चांगला पडला एकदम. पब्लिकला लागले की आम्ही एकच नंबर करतो, चांगला पडला. दोन्ही बैल चांगली पडली, जुळून पडली गाडी म्हणून 2 नंबर झाला.
आणि आज बादलचं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे पब्लिकला पळून त्यानं हे केले, काय सांगाल?
2 नंबर केला.
काय?
पब्लिकचं जे बादल दोन्ही कांदी पब्लिकचा आहे पहिल्यापासून, पब्लिकचं बिताडायचं आतल्या गळा मिळाला की बादल एकच करतो, विषयच नाही काय.
आणि तो आज गाळा मिळाला रोमनच्या ह्यानं.
रोमनचा एक नंबरचा पायरा मिळाला, पुसेगावचा हिंदकेसरी एक नंबरचा मानकरी रोमन, त्यामुळे जोरात झालं.
पायरा कसा काय जुळून आलेला तुम्ही सांगा तुमच्या ह्यानं.
पहिला आम्ही फोन केला होता त्यांना, पण त्यांचं चाललं होतं घरचीच गाडी आणायची, पण त्यांना म्हणलं गाडी हाणून बघा, गाडी एक नंबर पळेल, गाडीला काहीच अडचण येत नाही. आपला दोन्ही खांदी पळतो, त्यांचा दोन्ही खांदी आतून पळतो, काय अडचण नाही यायची. 2-3 वेळा फोन झाला, ते नाही होय नाही होय करता पायरा जुळला, चांगला झाला, एक नंबर म्हणजे 2 नंबर झाला, जोरात नियोजन झालं चांगलं.
गटालाच गटाच्या स्पीडवरनच वाटलेलं का आज गाडीचं?
गटाला उलट्या खांदा आणला होता आम्ही बादल, बऱ्याच दिवसांनी डावीने आणला, पण आमचा जुना ड्रायव्हर आप्पा ड्रायव्हर कारोंडेकर होते आणि बारीक ड्रायव्हर पण होते. त्यांनी आप्पांनी जुना ड्रायव्हर असल्यामुळे त्यांना माहिती आहे डावीची, काहीच अडचण येत नाही. हानू ड्रायव्हर हे असतं त्यामुळे काय अडचण येत नाही. आप्पा जुना ड्रायव्हर त्यामुळे काही अडचणच नाही आली बादलला. बादलला भरपूर येतो आप्पाला.
नुसत्या त्यांच्या आवाजावर म्हणलं तरी
आवाजावर तीच गाडी राहतेच.
एक नंबरला तास लागला तेव्हाच म्हणलं आप्पाला एक नंबर होणार आहे, आप्पा तुम्ही वरपर्यंत गाडी हाना, आपला एकच नंबर होणार आहे. चांगले 2 नंबर झाला म्हणजे चांगलं झालं तरी.
आपण विषय काय सांगाल आज?
आप्पा चांगलं आता आपण 1 तारखेला बी आम्हाला एक 3 नंबर करून दिला होता मुळशीला. नवीन वर्षात सुरुवात, आता तिसरा गुलाल आहे आमचा सलग.
कुठलं मैदान होतं तेव्हा ते?
मुळशीचं.
मुळशी केसरीचं.
हा, मुळशी केसरी 1 तारखेचं, तिथं 3 नंबर केलता. त्यानंतर
बादलवर तेव्हा कोण पळायला काय?
खुड्यांचा पक्षा.
पक्ष आणि हा.
हा, त्यानंतर आता हे दुसरा आहे.
म्हणजे नवीन वर्षातला आता या 2025 ला
दुसरा गुलाल, हा.
मैदान.
दुसऱ्यांदाच आणला आणि दुसऱ्या दोन्ही गुलाल झाले. आम्ही आपलं गॅपने आणतो, लय दाट नाही आणत. बैलाचा मूडबीड बघून सगळं.
सगळं मूड वगैरे तब्येत वगैरे बघून हे.
हा, बैल फ्रेश असेल तरच आणतो आम्ही आपल्या एक 10 दिवसाच्या 15 दिवसाच्या गॅपवर.
दादा, काय सांगाल आजच्या बादलच्या विजयाबद्दल?
बादल आणि रोमन चांगली गाडी पळली आणि गटून पळली गाडी चांगली व्यवस्थित. आपण मी गाडी चांगली आणली, त्याच्यामुळे काय अडचण नाही आली.
फायनलला पब्लिकला वाटल्यावर काय वाटलेलं का, असं मनात कॉन्फिडन्स होता का काय?
फायनलला पब्लिकला लागली ना गाडी की त्याची अडचणच येत नाही आपल्याला. आतला बैल जर पुरला तर गाडी एक म्हणजे एक तर केल्यासारखाच आहे, काहीच अडचण नाही.
भीतीच वाटत नाही पब्लिक.
पब्लिकला दोन्ही खांदी त्याचा प्रॉब्लेमच नाही कसलाच.
आणि संपूर्ण आता तुमचे गावची टीम आली आहे बरोबर, काय सांगाल त्याविषयी?
दोन्ही खांदी पोरांची भरपूर साथ आहे ना आमच्या. ही टीम आहे ना सगळी, अजून तिकडे गेल्यात पोरं.
सासवड, पुणे.
सासवड आता तरी आहेत ना 70 एक पोरं आहेत.
साधारण किती पोरं आलीत काय सोबत आज काय? आणि एवढं मोठं मैदान म्हणल्यावर कसं काय आज नियोजन?
तरी बी आमच्या अजून बाकीची जरा फिरायला गेल्यात गावाला, <laughs> बरेचसे आले नाहीत अजून, नंतर भरपूर पोरं असतात
बरेचसे आलेले आहेत तसे भरपूर पोरं असतात लांब असल्यामुळे
म्हणजे एवढं सगळं करण्यात त्यांचं पण थोडं सहकार्य असते.
आहे ना.
सगळ्यांचा मोलाचा वाटा आहे सर्वांचा.
आणि नियोजन करायचं का हे नियोजन करतात संतोष चव्हाण मावस भाऊ आहेत आणि हे विकास भांडवलकर, हे दोघं नियोजन करतात बादलचं.
कसं काय नियोजन झालेलं आजचं काय?
नियोजन म्हणजे <laughs> घसा बसल्या जरा.
त्यांचा वेळेस कसा बसला जरा गुलाबाची.
आता राहत
आमचे मावस भाऊ भांडवलकर, धीरज भांडवलकर, त्यांनी मला नाही नाही नाही, आम्ही
नाही नाही, पण सासवड इकडं, वाघवाडी इकडं, एवढ्या लांब कसं?
नाही, वाघवाडी नाही, ते आमच्या एकाच गावात आहे, मावस भाऊ आहेत.
एकाच गावात राहतो सासवडमध्ये.
नाही नाही, बैल
तर
नियोजन हा, नियोजन
इकडचा सासवडचा.
मी पण तिथलंच आहे सासवड सुप्याचा.
हा.
त्यांनी मला सुचवलं की असं असं बैल आपल्याला चालेल.
नियोजन तेच करतात,
मग त्याच्यानंतर मग मी बारीक ड्रायव्हरांना फोन केला, असं असा विषय, गाडी पळवूया का? तर ते अचानक नियोजन झालं आमचं, गाडी पळली. फायनलला पण आम्हाला कडने एक नंबरचा तास आला. सुट्टीला जरा काय झालं, आमचा नेहमीचा सुट्टी मेकर होता, त्याला दुसरी गाडी असल्यामुळं नवीन सुट्टी मेकरला जरा आमचं खालीच अर्ध टांग झालं, नाही तर आपण 100% एक नंबर करतच होतो.
हम्म.
करणार आहे करणार
आपल्या खालूनच सुट्टी एक अर्धा अर्धा टांगेने कडाच्या सगळ्या गाड्या निघून गेल्या पुढं.
आज जो एक नंबर गाडीने केला त्या गाडीबद्दल आपण काय सांगाल?
ती तर चांगली, ती पण चांगली गाडी पळाली ना, आपण कसं म्हणणार नाही का, ती चांगली पळाली.
इतक्या लांबून आली गाडी, सर्वसामान्यांची बैल आज राहिली.
हो, ती पण चांगली पळाली.
चांगली चांगलीच आहे गाडी.
सर्वसामान्य सगळीच आहे.
आणि मेन म्हणजे आदत वासरू होता ते, चांगली गाडी पळेल ती पण.
आणि आज म्हणजे दोन्ही मालकांची मन जुळली की गुलाल शिवाय नंबर असतोय, त्याविषयी काय सांगायला?
हो हो हो. ते ते तर आहेच.
म्हणजे
बादल म्हणजे काय, आता आपण बादल म्हणजे काय झालं, 15-20 दिवसाच्या गॅपवरतीच काढतो आणि काढला म्हणजे 100% तो नाराज करतच नाही. आणि मोठा मैदान म्हणल्यावरती तर काय विषयच नाही त्याला. म्हणजे गळा द्यायला आता मेन म्हणजे आपण एक नंबरच्या पायऱ्यात पळतच नाही. बादल दोन नंबरच्या पायऱ्यातच पळून आम्ही एक नंबरचे मैदान करतो.
आणि त्याच्याबरोबर पळलेले आता भरपूर उजाडात आलेत.
आणि हा मेन म्हणजे बादलच्या गळ्यात जो पळल तो एक नंबर टॉपलाच जाणार.
बादल बरोबर पळणार,
आणि आम्ही टॉपच्या पायऱ्याला कुणाला फोन करत नाही.
टॉपच्याच पायऱ्यात पळायचं ते.
आमचा बादल दोन नंबरची बैला घेऊन एक नंबर करतो म्हणजे करतोच. फक्त बादलला गळा द्यायचा.
आहे आता आम्ही समाधान आहे भरपूर.
हा.
आहे असं भरपूर सामान.
आणि आता बादलचं पुढचं नियोजन कसं काय असणार आहे तुमचं? म्हणजे आता तुम्ही नियोजन करताय ते म्हणल्यावर.
बादलचं आता बघू, आता मावस भाऊ आम्ही सगळे बसूनच मैदान कसं आहे काय आहे, ते तर चर्चा केल्याशिवाय आम्ही पळवतच नाही.
आणि आता ही जोडी परत पळताना दिसणार आहे का बादल आणि रोमनची?
बैलाला पळवू ना. त्या मोठ्या मैदान जर एखादं पडलं, त्यांची इच्छा असेल तर आपण 100% दोन्ही पळवू मग.
मोठ्या मैदानात.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल.